दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री, कोल्हापूर. लखन बेनाडे खून प्रकरणातील पोलिसांना हवा असलेला आरोपी आदर्श शेंडेकर याला राजारामपुरी पोलिसांनी आज अटक केली आहे. राजारामपुरी पोलीस ठाण्यात मयत लखन अण्णाप्पा बेनाडे, राहणार रांगोळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर याच्या खुनाचा गुन्हा दाखल असून या गुन्ह्यातील पाहिजे असलेला व अद्याप फरार असलेला आरोपी आदर्श अरविंद शेंडेकर, राहणार योगेश्वर कॉलनी, पाचगाव रोड, कोल्हापूर हा गुन्हा घडल्यापासून बेपत्ता झाला होता. या आरोपीच्या बाबत गुन्हे शोध पथकाचे हवालदार कृष्णात पाटील यांना त्याच्या खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की आरोपी हा त्याच्या राहत्या घरी योगेश्वरी कॉलनी, पाचगाव रोड, कोल्हापूर येथे येणार असल्याचे समजले. त्यानंतर पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी पोलिसांना सूचना दिल्याप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आदर्श शेंडेकर हा राहत असलेल्या घराजवळ सापळा रचून तो घरी येताच त्याच्यावर पोलिसांनी झडप घालून त्याला अटक केली. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती प्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन, पोलीस उपनिरीक्षक रुपेश इंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तानाजी चौगले, पोलीस हवालदार कृष्णात पाटील, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळप, सचिन पाटील, सत्यजित सावंत, नितीश बागडी, अमोल पाटील आदींनी केला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.